न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आजच्या वातावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि भविष्यातील वातावरणाचा विचार करता वृक्षारोपणाची चळवळ ही लोक चळवळ होण्याची गरज आहे. त्यासाठी सर्वांनी काम करणे आवश्यक आहे. वृक्षारोपणासाठी सर्व प्रकारची मदत आपण करू. आज जे वृक्षारोपण होत आहे त्यासाठी जाळ्यासुद्धा उपलब्ध करून देऊ. मानवता संदेश फाउंडेशनने हाती घेतलेले कार्य खरोखर मानवतेसाठी उपयुक्त आहे. सलीम खान पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये विविध प्रकारचे सामाजिक काम उत्कृष्टपणे सुरू आहे. त्यांच्या या कार्याला माझे नेहमी सहकार्य राहील, असे प्रतिपादन तालुक्याचे आमदार लहू कानडे यांनी केलंय. मिल्लतनगर भागात मानवता संदेश फाउंडेशन आणि जॉगिंग ट्रॅक कमिटीतर्फे कॅनॉल साईडला मानवता संदेश फाउंडेशनचे समन्वयक पत्रकार सलीम खान पठाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमदार कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, युवा नेते सिद्धार्थ मुरकुटे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर, श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अशोक उपाध्ये, अहमदभाई जागीरदार, साजिद मिर्झा, जोएब जमादार यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार कानडे बोलत होते. मिल्लतनगर परिसरातील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व लवकरच आपण सोडवू. त्यासाठी नगरपालिकेत सर्व विभागांची बैठक बोलावून सर्व समस्या मार्गी लावू. शहरामध्ये आपण जे काही काम केले आहे ते आपल्या समोर आहे. जनतेने मला लोकप्रतिनिधी केल्यामुळे जनतेची कामे करण्याचा मी प्रयत्न केला आहे, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले.
सुरुवातीलाच त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. 58व्या वर्षी ते निवृत्त झाले. शुभेच्छा एवढ्यासाठी आहेत का ते खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाले आणि हा स्वातंत्र्याचा उद्गार आहे. हा, अधिक असे उपक्रम करावेत. त्यांनी एकच शब्द देतो, ज्या ज्या NGO संघटना झाडं लावतील ना, रोपं देण्यासाठी काही लाख रुपये लागले तरी लहू कानडे देतील. काय आमदार निधी किंवा सरकारी बिरकारी नाही, मी स्वतः देईन. काय त्याची काळजी करू नका, कारण झाडं लावणं हे पर्यावरणासाठी एवढं आवश्यक आहे की ते आपल्याला काम हाती आपण घेतलंच आहे, ते वाढवायचं आहे. राहिला प्रश्न बहिणींनी सांगितलेल्या मिल्लतनगरमधील कामाचा, मला वाटतं गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये सर्व ठिकाणचे प्रश्न जास्तीत जास्त सोडण्याचा आपण प्रयत्न केला आणि हे तुमच्या समोर आहे. मिल्लतनगरमध्ये बी आपण रस्ते केले, इथली काही कामं केली, परंतु एकानेच करायचं बाकीच्यांनी फक्त टिंगल टवाळ्या करायच्या असा तो उद्योग आपण नाही होऊ दिला. आणि आपण त्यातून काही सुकून गेलो, मुरजलो असंही काही झालं नाही, चालूच आहे. आपण ते करूया. तुम्ही म्हणता नंतर बिंतर, नंतर बिंतर नाही, जे असेल ते आज आपण करू. पुढं तिथे नका काळजी करू. एवढी हिंमत आहे माझ्या तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, आणि ही ताकद तुम्ही दिलेली आहे.
युवा नेते सिद्धार्थ मुरकुटे यांनी देखील या उपक्रमाचे स्वागत करून संयोजकांचे अभिनंदन केले.
सर्वांचा तक्रारीला कधी जागा त्यांच्या बाबतीमध्ये कधी सापडली नाही आणि हे करत असताना समाजकारणामध्ये सुद्धा तेवढ्या तत्परतेने तेवढाच वेळ त्यांनी दिला. या परिसरामध्ये नवीन विचाराचे ते पाईक आहेत आणि चांगले विधायक उपक्रम. प्रत्येकाचे आता विचार वेगळे आहेत, वाटा वेगळ्या आहेत, परंतु हे सगळं असताना एवढी कसरत करून सगळ्यांना एक ठेवण्याचं काम, बरोबर घेऊन चालण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांनी कुटुंब पण घडवलं, कुटुंब पण पुढे आणलं. सर्व पठाण कुटुंब, त्यांच्या वडिलांपासून मी त्यांच्या सर्व कुटुंबाला चांगल्या पद्धतीने जवळून ओळखतो. सर्व कुटुंब समाजकारणामध्ये सक्रिय आहे. त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं भावी आयुष्य चांगलं आरोग्यमय जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी हा वाढदिवसाच्या निमित्ताने चांगला उपक्रम हाती घेतला, त्याला सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि
श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक उपाध्ये यांनी आपल्या भाषणामध्ये सलीम खान पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये आम्ही सर्वजण काम करीत असून सामाजिक वातावरण निकोप ठेवण्यासाठी त्यांचे मोलाचे योगदान आहे. वृक्षारोपण करणे हे एक पुण्याचे काम आहे. हे काम सर्वांनीच पुढे नेण्याची आवश्यकता आहे, असे यावेळी ते बोलताना म्हणाले.
आपल्या सर्वांच्या ज्या दृष्टीने आम्ही मंडळाचा कार्यक्रम आखत असतो आणि म्हणून आज पठाण सरांचं एक चांगल्या त्यांनी जेव्हा सेवा केली शाळेची तेव्हा निस्वार्थीपणे सेवा केली. मी स्वतः त्या शिक्षण मंडळात सदस्य असताना सुद्धा पठाण सरांचा माझा खूप जवळून संबंध आला आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं शिक्षक म्हणून त्यांनी सुद्धा shrirampur शहरात काम केलं आणि जिल्हा त्या शिक्षक बँकेत सुद्धा एक मायनॉरिटीतल्या माणसाला या ठिकाणी काम करण्याची या सगळ्या संधी मिळाली. त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
शेवटी ॲडव्होकेट समीन बागवान यांनी आभार मानले. यावेळी विविध प्रकारच्या 60 वृक्षांचे रोपण करण्यात आले. आमदार कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा अधिक, सचिन गुजर, सिद्धार्थ मुरकुटे, अशोक उपाध्ये, अहमद जागीरदार, अयाज तांबोळी, साजिद मिर्झा, तौफिक शेख, सुनील साळवे, सतीश म्हसे, माजी नगरसेवक मुख्तार शहा, कलीम कुरेशी, पत्रकार लाल मोहम्मद जागीरदार, रज्जाक पठाण, डॉक्टर सलीम शेख, तौफिक शेख, मुख्तार मनियार, महबूब प्यारे, Mehboob Ali Shah, Shoaib Jamadar, Sajid Shaikh, Anwar Tailor, doctor Adnan Musani, Azhar Shaikh, Ashfaq Shaikh, Nandkumar Arote Gosavi, Salauddin Shaikh, Sarwar Ali master, Zakir Patel, Aslam Binsar, S K. Khan, Shahid Shaikh, Haji Imam Sayyad, advocate Mohsin Shaikh, advocate Samin Bagwan, Deepak Kadam, Bhaiya Shah, Sameer Khan Pathan, Sameer Shaikh, Farooq Patel, Kamran Pathan, Shoaib Pathan, Aman Pathan, Nazir Bhai Shaikh, Kishor Tribhuvan, Pradeep Dalvi, Sachin Shinde, Sharad Nagargoje, Shaheen Shaikh, Khalid Momin, Shadab Shaikh, Tanveer Shaikh, Habib Tamboli, Miya Shaikh, Sajjad Nawab आदींच्या हस्ते यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. प्रास्ताविक सलीम खान पठाण यांनी केले. शेवटी ॲडव्होकेट समीन बागवान यांनी सर्वांचे आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.